शाहूवाडी तालुक्यातील ससेगाव इथं शिवसेवक समितीच्या वतीनं देवाभाऊ केसरी कुस्ती स्पर्धा घेण्यात येणार आहे. या कुस्ती मैदानाची तयारी पूर्ण झाली आहे. आबासाहेब पाटील, रंगराव पाटील आणि सर्जेराव पाटील यांनी मैदानाची पाहणी केली. 10 फेब्रुवारीला ससेगावच्या मैदानात कुस्त्या रंगणार आहेत. शाहूवाडी तालुक्यातील ससेगाव इथं देवाभाऊ केसरी कुस्ती स्पर्धा आयोजित केली आहे. या मैदानात भारत विरुद्ध इराण अशी कुस्ती होणार आहे. विजेत्याला देवाभाऊ केसरी किताब देऊन सन्मानित केलं जाणार आहे. पैलवान सिकंदर शेख विरुद्ध इराणचा मल्ल विक्रम कुमार यांच्यात पहिल्या क्रमांकासाठी लढत होणार आहे, तर दुसऱ्या क्रमांकाची लढत इराणचा जलाल महजौफ विरुद्ध पृथ्वीराज पाटील यांच्यामध्ये होणार आहे. तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती बाला रफिक शेख विरुद्ध ऑल योगेश पवार यांच्यात होणार आहे. महिलांच्या कुस्तीत नॅशनल चॅम्पियन पैलवान अपेक्षा पाटील विरुद्ध आंध्र प्रदेश केसरी अनुसया यादव यांच्यात सामना होईल. मैदानात लहान मोठ्या 150 कुस्त्या होणार आहेत. 10 फेब्रुवारी रोजी ससेगावच्या मैदानात कुस्त्यांचा फड रंगणार आहे. आबासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त होणाऱ्या या कुस्ती मैदानासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह आमदार विनय कोरे, आमदार प्रवीण दरेकर उपस्थित राहणार असल्याचं संयोजकांच्या वतीनं सांगण्यात आलं. कुस्ती मैदानाची तयारी पूर्ण झाली असून आबासाहेब पाटील, रंगराव खोपडे, माजी सरपंच संजय पाटील, पैलवान प्रकाश काळे, उपसरपंच रमेश पाटील, रामचंद्र पाटील, शिवाजी भोसले, लक्ष्मण पाटील, सरपंच सुरेश पाटील, आनंदा पारळे, पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनी आखाड्याची पाहणी केली.